नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीने आपल्या सर्वच्या सर्व जागा जिंकल्यानंतर तीनही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण राज्यभरात पाहायला मिळत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर अत्यंत प्रतिष्ठेच्या बनलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची एक दोन नाही तर तब्बल दहा ते बारा आमदारांची मतं फोडण्याचा भीष्म पराक्रम महायुतीने करून दाखवला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मॅजिक पार्टनरशी यशस्वी हॅट्रिक पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये आलेला उत्साह, जोश आणि चैतन्य वातावरण कायम ठेवण्यासाठी आता लवकरात लवकर राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना वेग आला आहे. तब्बल चार वर्षानंतर भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांची विधानभवनात झालेल्या एंट्रीनंतर कॅबिनेटपदी स्थान देत मराठवाड्यातील सर्व ओबीसी कार्यकर्त्यांना ताकद देण्याची रणनीती भाजपाकडून आखली जात आहे. एकवीस जुलैला पुण्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत राज्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी पार पडणार आहे. त्यापूर्वीच म्हणजे याच आठवड्यात राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारात राज्यात सर्वात मोठा पक्ष असणारा भाजपाला सहा, शिंदेंच्या शिवसेनेला पाच तर अजित पवार गटाला तीन मंत्रिपद दिली जाऊ शकतात, अशीही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. विधानसभा निवडणुकीला चार महिने उरले असताना रिक्त चौदा मंत्रिपदे भरण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अधिवेशन बारा जुलै रोजी संपलं, त्यानंतर दोन दिवस भाजपाच्या प्रदेश कार्यसमितीची बैठक पुणे येथे होणार आहे. त्यानंतर लगेच विस्तार केला जाईल असं म्हटलं जात आहे. भाजपाने सहा जागा घ्याव्यात आणि आठपैकी चार चार मंत्रिपदे शिंदेंची शिवसेना आणि आम्हाला द्यावीत असा अजित पवार गटाचा आग्रह आहे. मात्र मुख्यमंत्री शिंदे पाच मंत्रिपदे मिळण्यासाठी आग्रह आग्रही आहेत असं सूत्रांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.